श्री गोपाळजी मावळे, प्रादेशिक उपसंचालक, साखर, कोल्हापूर विभाग, कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच बिनविरोध पार पडलेल्या निवडणुकीमध्ये शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड सोनी या कारखान्याच्या चेअरमनपदी श्रीमती शैलजा भाभी पाटील यांची सर्व संचालकांच्या सहमतीने व एकमताने बिनविरोध निवड झाली. तर व्हाईस चेअरमनपदी श्री पंडित नाना पाटील, राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांची बिनविरोध एकमताने निवड झाली. निवडणुकीनंतर बोलताना श्रीमती शैलजा भाभी पाटील म्हणाल्या की हा कारखाना येत्या पाच वर्षात उभारलाच पाहिजे, या जिद्दीने सर्व संचालक मंडळ आजपासून कामाला लागूयात. कारखाना उभारून या भागाचा सर्वांगीण विकास करण्याचे स्वर्गीय खासदार प्रकाश बापू पाटील यांचं स्वप्न पूर्ण करूया. व्हाईस चेअरमनपदी सोनीगावचे माजी सरपंच श्री पंडित नाना पाटील यांची बिनविरोध निवड झाली. त्यांना सूचक म्हणून श्री प्रकाश कांबळे तर अनुमोदन श्री महेंद्र खराडे यांनी केलं. यावेळी विशेष लेखा परीक्षक वर्ग एक श्री शीतल चौथे, श्री व्ही एम पाटील, वसंतदादा कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री बाळासाहेब पाटील तसेच वसंतदादा कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री संजय एस पाटील, संचालक श्री बळवंत यमगर, श्री प्रकाश कांबळे, सौ सुवर्णा पाटील, श्री मुरलीधर शिंदे, श्री लक्ष्मण माळी, श्री धोंडीराम कदम, श्री दाजी खोत, श्री विलास गावंड आदी संचालक मंडळ हजर होतं. कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री जगन्नाथ देसाई यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून सर्व नवनिर्वाचित मान्य चेअरमन व मान्य व्हाईस चेअरमन तसेच संचालक मंडळाचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन सभेचं कामकाज संपलं असं जाहीर केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.